नमस्कार, आपण आहोत भीमा आणि कृष्णाच्या काठावर. अर्थातच याला एक विशेष प्रयोजन आहे, ते म्हणजे श्रीपाद वल्लभ श्री दिगंबरा यांच्या तपोभूमीच्या पायथ्याशी आपण आहोत. आपण आहोत Kuravpur येथे, जे कर्नाटकमध्ये येते आणि माझ्या मागचा जो भाग आहे तो तेलंगणामध्ये येतो. अर्थात तेलंगणाची ती सीमा आहे आणि आपण कर्नाटकच्या या सीमेवर आहोत. म्हणजे कर्नाटक आणि तेलंगणा याच्यामधून जाणारी ही भीमा आणि कृष्णा यांचा संगम असलेली ही नदीची पातळी आपण पाहतो आहोत. आपल्यासोबत इथे जमलेले काही भाविक आहेत आणि एक काकी जी आम्ही प्रेमाने तिला मावशी म्हणतो, ती आमची नागर मावशी. अर्थातच नागर मावशी ओव्यांचा जागर करणार आहे. आज आपण त्या मावशीचा सर्व जीवन प्रवास जो आहे तो पण जाणून घेणार आहोत आणि मावशी सोबत गप्पा मारणार आहोत. सोबत वसुधा नागवेकर मावशी आहेत आणि तमाम या रणरागिणी आहेत ज्या गोव्याहून या ठिकाणी भक्तीसाठी आलेल्या आहेत. श्रीपाद श्री वल्लभच्या या सगळ्या भक्तगण आहेत. सोबत एक ज्येष्ठ नागरिक पण आपल्या सोबत आहेत, अरुण काका, त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत. पण मी जातोय सुरुवातीला नागर मावशींकडे. नागर रोहिटे या मूळ बार्शी म्हणजे जिल्हा सोलापूर, मात्र गेली 21 वर्ष, मित्र हो, 21 वर्ष येथून तब्बल 700-800 किलोमीटर असलेलं त्यांचं गाव सोडून या ठिकाणी पूर्ण वेळ त्या सेवेकरी म्हणून येथे सेवा देत आहेत. मावशी, साधारण 21 वर्षापूर्वी तुम्ही जेव्हा इथे आलात तेव्हा आणि आता काय फरक जाणवतो?
खूप फरक जाणवतो. मी इथं आले, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु महादिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ महाराज. मी इथं आले त्यावेळेस इथं काही नव्हतं.
तुम्ही आल्या कशा इथे?
इथं मी आले, मी याच्या अगोदर गाणगापूरला सेवा करत होते. तिकडं 2-4 वर्ष अगोदर सेवा केली इथं येण्याच्या अगोदर. आणि तिथं मी नेहमी गुरुचरित्र वाचायचे. मग त्यातून मला 5 ते 10 अध्यायामध्ये श्रीपाद वल्लभांचं वाचण्यात यायचं आणि असं वाटायचं की हा देव कुठं असेल आणि मला कधी भेटल, असे मला एक आतून ध्यास होता, आस होती. आणि मग महाराजांची माझ्यावर कृपा झाली आणि त्यांनी मला सहजासहजी माझ्या मनात सुद्धा नव्हतं की मी कधी इकडे येईल, पण महाराजांची कृपा इतकी मोठी की त्यांनी मला अचूक एखादा दगड कसा तांदळातला आपण टाकतो तसं त्यांनी मला उचलून इकडे आणलेलं आहे. मी गाणगापूरला पारायण करत होते तर माझ्या शेजारी एक काका असायचे वयोवृद्ध, आणि ते तिथं पारायण करायचे, नेहमी राहायचे आणि इकडं कधीतरी 2-3 महिन्याला इथं येऊन ते पारायण करायचे. आणि मग इथून आले की ती मला म्हणायचे मी Kuravpurला गेलतो, मी कुरवपूरला चाललोय. मग आले तर मला प्रसाद द्यायचे आणि मी म्हणायचे, काका काय हो तिथं, तिथं पाणी आहे, पाण्यातून जावं लागतं, काही भेटत नाही, आपलंच घेऊन जावं लागतं आणि करून खावं लागतं, असं ते खूप सांगायचे.
हं.
मग मला आतून उत्सुकता व्हायची की मग आपल्याला केव्हा भेटायचा हा देव. पण एक वेळेस भगवंतानी असं केलं की मी माझ्या घरून आलेले होते, माझ्याकडे पैसे होते आणि माझ्याबरोबर 2 मुलं असायची माझी.
हं.
आणि मग काका सहज म्हणले, येतेस काय कुरवपूरला?
हं.
तर मी लगेच तयार झाले. आणि मग आम्ही आलो इथं 7 दिवसासाठी. तर तेवढ्यात 7 दिवसात माझे 2 पारायण झाले, एक नवनाथांचं झालं, एक गुरुचरित्राचं झालं. तू येतीस का असं त्यांनी मला विचारलं. आणि मग माझ्याकडं घरून आल्यामुळं माझ्याकडं पैसे होते. त्यावेळेस गाडीला तिकीट किती 25 रुपये होते, गाणगापूर ते हे Kuravpur रायचूर.
हं, हं.
मग आम्ही निघालो, आलो इथपर्यंत 7 दिवसाचा अनाज घेऊन. आम्ही उपवास केलेले, नुसता शाबू भगर आणलेला आणि शेंगाचे दाणे, मिरच्या वगैरे. आणि मग इथं आम्ही आलो, 7 दिवसाचं पारायण झालं. तेवढ्यात मला समजलं की इथं किती पावर आहे आणि भगवंताची किती हे आहे, हे मला इथं समजलं.
जागृत भक्ती.
जागृत भक्ती. आणि मग पुन्हा 7 दिवस झाल्यावर आम्ही वापस गेलो गाणगापूरला. तर मला तिथं करमेना, मनाला माझ्या म्हणजे वाईट वाटायला लागलं की मी उगाच आले तिथून, खायला इथं काही नाही, पण तरी सुद्धा मनाला समाधान, शांती खूप आहे इथं आणि आत्मसुख आहे.
हं, हं, हं.
हे माझ्या आत्म्याने जाणलं आणि मला पुन्हा इकडे यायची ओढ लागली. अवघ्या 40 दिवसात पुन्हा महाराजांनी मला इकडे घेतलं आणि तिथून पुन्हा मला सारखं तिकडं इकडं तिकडं इकडं गाणगापूर Kuravpur गाणगापूर Kuravpur असं माझी सेवा सुरू झाली. पण मला इथं आले की खूप आनंद वाटायचा, आतून आत्मसुख वाटायचं मला, आत्मानंद वाटायचा.
हं.
आणि मग असं करत करत महाराजांची माझ्यावर कृपा झाली आणि त्यांनी मला ठेवून घेतलं.
ठेवूनच घेतलं.
आता माझी अवस्था
मग काकी त्यावेळेस मुलं लहान होती?
नाही, मुलं माझी मोठीच होती.
मोठीच होती का?
हो.
हां, मग ते आता तो कुठे राहतात ते?
आता मला 2 मुलं घेऊन मी इथं असायचे, इथं कुणी नसायचं, फक्त माझी मुलं आणि मी सेवेला. मग मुलं पारायण करायचे, पण एकाची अशी अवस्था होती की तो काहीच करूच नव्हता, म्हणजे त्याला करता येत नव्हतं.
हं, हं.
आणि तो भगवंताला आवडला, इकडं श्रीपाद वल्लभाने त्याला कृष्णेमध्ये घेतलं.
हं. अच्छा.
आज 16 वर्ष पूर्ण होऊन 17वं सार चालू आहे, 17 जानेवारीपासून.
अच्छा. हं, हं.
तर तो डिप्लोमा झालेला होता आणि खूप हुशार होता आणि त्याच्या अंगात खूप चांगली गुण होती आणि एक भाविक होता तो, म्हणून तो देवाला आवडला.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि दुसरा जो मोठा आहे तो माझ्याबरोबर आहे, अजून पण इथंच आहे, आम्ही दोघं सेवा करतो.
हं.
तर महाराजांनी इतकं जवळ केलंय की मला हे Kuravpur सोडून कुठं जायचं विचारच नाही. नदीसुद्धा मला ओलांडू देत नाही. ते दिवसभर मी काय करते ते त्यांनाच माहिती आहे. अशी मला काय म्हणायचंय की भगवंतानी भक्ती करून प्रत्येकाकडनं घ्यावी.
आणि सगळ्याला सुखात ठेवावं आणि प्रेमाचं जीवन जगायला द्यावं महाराजांनी. मला घर दार, मुलं, नातू पंतू, मुलगी सगळं काही देवान दिलेलं आहे.
सगळं.
काही मला त्याला मागायचं ठेवलेलंच नाही तिने. आणि इतकं दिलंय की भरभरून दिलेलं आहे. तरी सुद्धा मला महाराजांना सोडून कुठंच जायची इच्छा नाही.
भक्तिरसात तल्लीन झालेली ही माऊली आज भगवंताला काहीही मागण्याची गरज नसताना भगवंताची सेवा करते. अनेक भाविक भक्त येतात, ते मागण्यासाठी येतात. 2 रुपयाची 5 रुपयाची उदबत्ती चढवून हजारो रुपयाचं सुख मागतात. जे मागता येत नाही अशाही म्हणजे अविस्मरणीय किंवा जे आपल्याला कधी विचारात पण आपण करू शकत नाही अशाही गोष्टी आपण भगवंताला 10 रुपयाचा नारळ चढून आणि 2 रुपयाची अगरबत्ती पुढं आपण ठेवून मागत असतो. त्याला हे जबरदस्त चपराक दिलेले आहे काकीने. खरं तर हे भाविक भक्तांसाठी एक मोठं विधान, एक मोठं सूत्र या नागर काकींनी सांगितलंय. काकी, आता जाऊया तुझ्या एका वेगळ्या कलेकडे. काकी केवळ सेवा करत नाहीत तर ओव्या, ज्या पारंपरिक ओव्या आहेत ह्या सुद्धा काकी गातात. तर मग ऐकूया काकीच्या ओव्या. बसून आहोत आपण आणि मागे एक सुंदर असं दृश्य आहे. ही कृष्णा आणि भीमा काकीच्या आज या ओव्यांनी तल्लीन होणार आहे. काकी, ओवी गा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरी तारी तारी मजला दयाळा तारी तारी मजला. श्रमलो मी या प्रपंचदामी आलो शरण तुला दयाळा आलो शरण तुला.
टाळ्या घ्या.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरी तारी तारी मजला दयाळा तारी तारी मजला. श्रमलो मी या प्रपंचदामी आलो शरण तुला दयाळा
आलो शरण तुला.
करता आटी आटी प्रपंच दिसतो मी तत्व दयाळा दिसतो
दिसतो मी तत्व.
म्हणून मजला तुझे भजन भासे सत्यत्व दयाळा
भासे सत्यत्व.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरी तारी तारी मजला दयाळा
तारी तारी मजला.
श्रमलो मी या प्रपंचदामी आलो शरण तुला
आलो शरण तुला.
किंचित मात्र जरी कृपा करशी उदार मन दयाळा करशी उदार मन. चुकलो मी या विषय सुखाच्या आरातून जाण दयाळा आरातून जाण. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी तारी तारी मजला दयाळा तारी तारी मजला. श्रमलो मी या प्रपंचदामी आलो शरण तुला दयाळा कृष्णा तट निकटे जो विलसे औदंबर छाये दयाळा औदंबर छाये. भारती नागर हंस परात्पर लीन तुझे पाये दयाळा लीन तुझे पाये. श्रीपाद श्री वल्लभ नर हरी तारी तारी मदला दयाळा तारी तारी मदला. श्रमलो मी या प्रपंचदामी आलो शरण तुला दयाळा आलो शरण तुला. अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त
स्वामी महाराज
की जय. खूप सुंदर अशा ओवीने आपण सुरुवात केलेली आहे. काकी, ह्या ज्या ओव्या आहेत किंवा हे जे गायन आहे, हे तू कुठे शिकली, कुठे क्लास केला की स्वतः आत्मसात केलं?
मी आत्मसात केलेला आहे. मला भगवंतानी आपोआप म्हणजे मी इथं आले त्यावेळेला मला काही येत नव्हतं, पण महाराजांनी अशी कला दिली की मला सारखं त्यांचं ते अभंग भक्तिगीत हे मला लहानपणापासून आवडतात, पण इथं आल्यास त्याची जास्त ओढ लागली आणि सारखं सारखं मला ते म्हणावंसं एक ऐकलं
सारखं सारखं म्हणावं असं वाटतं ना?
हो.
अजून एक म्हण.
दत्ता मजला प्रसन्न होशी जरी तू वरदेसी, दत्ता मजला प्रसन्न होती जरी तू वरदेसी, तरी मी आनन मागे तुझसी निर्धारून मानसी, तरी मी आनन मागे तुझसी निर्धारून मानसी.
आपण आपण एक मिनिट थांब काकी, थांब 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 थांब.
स्मरण तुझे मज नित्य असावे भावे तव गम गावे.
काकीच्या बोलण्यातून एक गोष्ट लक्षात घ्या, अलीकडचे पालक हे मुलांना क्लासेस लावतात तरी ते मुलं किती त्याचं आत्मसात करतात. कुठलाही क्लासिकल, कुठलाही शास्त्रीय क्लास न करता किंबहुना कुठलीही गायनाची कुठलीही पार्श्वभूमी न बाळगता केवळ आणि केवळ भगवंताच्या आशीर्वादाने आणि आपल्या ज्या आपण हृदयापासूनची भक्तिरस जो आहे त्या भक्तिरसाच्या माध्यमातून काकीने हे गायन, ह्यांनी ह्या ओव्या, हे भक्तिगीतं, ही अभंग आत्मसात केलेली आहेत. धन्यवाद. पुन्हा जातोय काकी.
स्मरण तुझे मज नित्य असावे, भावे तव गुण गावे, अनासक्तीने मी वागावे, ऐसे मन वळवावे, ऐसे मन वळवावे. दत्ता मजला प्रसन्न होशी जरी तू वरदेसी, तरी मी मागे तुझसी निर्धारून मानसी. सर्व इंद्रिये मन आणि मन हे तुझे हाती आहे, सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे. व्यास्तव आता तू लवला हे स्वपदी मन रमवावे, व्यास्तव आता स्वपदी स्वपदी मन रमवावे. दत्ता मजला प्रसन्न होती जरी सुवर देसी, तरी मी आनन मागे तुझसी निर्धारुण मानसी. विवेकानी सत्संगती हे नेत्र द्वयबा आहे, यास्तव वासुदेवानंद सरस्वती यास्तव लवल हे पाहे. विवेकानी सत्संगती हे नेत्र द्वयबा आहे, वासुदेवानंद सरस्वती यास्तव लवल पाहे. दत्ता मजला प्रसन्न होशी जरी तू वर देसी, तरी मी आनन मागे तुझसी निर्धारुण मानसी. तरी मी आनन मागे तुझसी निर्धारुण मानसी. तरी मी आनन मागे तुझसी निर्धारुण मानसी.
श्री गुरुदेव दत्त. बोला श्रीपाद श्री वल्लभ
श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद. आपण मित्रांनो या ओवीमध्ये श्री वासुदेवानंद सरस्वती असा उल्लेख आलेला आहे आणि तळ कोकणातील प्रेक्षकांना विशेषतः मी सांगू इच्छितो की माणगाव येथे तालुका कुडाळ अर्थात सावंतवाडीपासून एक 17-18 किलोमीटरवर जे माणगाव आहे ते श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांचं त्या ठिकाणी पादुका आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे. आणि तिथून पुढे गुजरातमध्ये गरुडेश्वरला महाराजांनी देह ठेवला होता. अर्थात इथून मी ज्या स्थळी या ठिकाणी बसलो आहे इथून माणगाव हे तब्बल 700 किलोमीटर आहे. तर आपण विचार करू शकतात वासुदेवानंद सरस्वती अर्थातच टेंबे स्वामी इथे येऊन पुन्हा इथून 700 किलोमीटर त्या काळी कसे गेले असावेत. ही जी मंडळी होती ना, ही युग पुरुष होती, ही योग पुरुष होती आणि सर्वात महत्वाचं ही अलौकिक अवतार असलेली देवाची रूप होती, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मी पुन्हा काकीला थोडा विराम देतोय. मी जातोय वसुधा काकीकडे. वसुधा काकी गोव्यात राहतात. वसुधा नागवेकर असं त्यांचं नाव आहे. काकी सुद्धा खूप छान गायन करते, विविध भक्तिगीतं म्हणते. काकी नमस्कार, आणि आता आमच्या प्रेक्षकांसाठी छान असं गाणं म्हण.
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
दत्त.
साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
आई आणि बाप तुझी विठ्ठल रखुमाई. आई आणि बाप तुझी विठ्ठल रखुमाई. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. दुःख सुख मी सांगू कुणा साई बाबासी. दुःख सुख मी सांगू कुणा साई बाबासी. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई तुझ्या दर्शनाची मला लागली भूक. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. बाई चालत येईन, बाई चालत येईन.
वा वा. अशीच ही जी मैफिल आहे, अर्थात याला आपण मैफिल म्हणणार नाही, तर ही भक्ती आहे. आणि आपण आहोत या सुंदर अशा तेलंगणा आणि कर्नाटकच्या मध्ये जी भीमा आणि कृष्णाचा संगम आहे त्या तीरावर आपण आहोत. समोर महाराज आहेत श्री श्रीपाद वल्लभ स्वामी, मागे पण मंदिर आहे, मध्ये नदी आहे आणि त्या नदी काठावर या सगळ्या देवीच्या रूप जे आपण नवरात्रीत बघतो त्यांची काही रूप जे भक्त रूपामध्ये आपल्याला आज भेटतायत. मी पुन्हा जातोय वसुधा काकीकडे. काकी, काहीसं नवीन एक गाणं.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तिन्ही जगातून चराचरातून एकच गुम्मे उद्गार, अलौकिक दत्तात्रय अवतार, अलौकिक दत्तात्रय अवतार.
टाळ्या.
अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे, तिन्ही देवही झाली बाळे. प्रगटे भुवरी जगद्गुरु हा, प्रगटे भुवरी जगद्गुरु हा, करण्या जग उद्धार. अलौकिक
दत्तात्रेय अवतार, अलौकिक दत्तात्रेय अवतार.
अवघी भुवने करीती पावन, अवघी भुवने करीती पावन, फिरत राहिले दत्त दयाघन, फिरत राहिले दत्त दयाघन. गंगा स्नान करविरी भोजन, गंगा स्नान करविरी भोजन, असा नित्य संचार.
अलौकिक दत्तात्रेय अवतार, अलौकिक दत्तात्रेय अवतार.
श्री औदंबरी कृष्णा काठी, श्री औदंबरी कृष्णा काठी, यती वेसे दत्तात्रय वसती, यती वेसे दत्तात्रय वसती. मूढ ब्राह्मण करीती पंडित, मूढ ब्राह्मण करीती पंडित, घडतो साक्षात्कार.
अलौकिक दत्तात्रय अवतार, अलौकिक दत्तात्रय अवतार, अलौकिक दत्तात्रय अवतार.
नरसिंहवाडी दिव्य संगमी, नरसिंहवाडी
दिव्य संगमी,
निवांत बसले सद्गुरु स्वामी,
निवांत बसले सद्गुरु स्वामी.
दारिद्र्याच्या निर्धन धामी, दारिद्र्याच्या निर्धन धामी, वर्षती धन अनिवार.
अलौकिक दत्तात्रय अवतार, अलौकिक दत्तात्रय अवतार. वा, क्या बात है.
क्षेत्र श्री गाणगापुरी, महाक्षेत्र श्री गाणगापुरी, भीमा मरजा तिरी नरहरी, भीमा मरजा तिरी
नरहरी.
मृथा उठविती शेत पिकविती, मृथा उठविती शेत पिकविती, करीती लोकोद्धार.
अलौकिक दत्तात्रय अवतार, अलौकिक दत्तात्रय अवतार. वा. खर तर अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. बोला श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. खूप सुंदर अशा पद्धतीनं आमच्या दोन्हीही काकींनी या ठिकाणी भक्ती म्हणजे काय आणि केवळ भक्ती नव्हे तर आपला जीवन प्रपंच चालू असताना सगळा संसाराचा गाढा हाकत आपण भक्ती मार्गाने कशा पद्धतीने आपलं जीवन अलौकिक पद्धतीने या श्री सद्गुरूंच्या चरणी अर्पण करून आपली जी शांती आहे, मनशांती आहे, आज गरज आहे ती शांतीची आहे. कारण तुमच्याकडे पैसा किती आहे हे महत्त्वाचं नाही, तर समाधान आणि शांती किती आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणि शांतीच्या शोधात अनेक महापुरुष, कुणी हिमालयात गेलं, कुणी या कृष्णा काठे, कुणी गोदावरी काठी स्थिरावलं. मी एकच सांगेन तमाम प्रेक्षकांना की ह्या ज्या काकी आहेत किंवा आमची वसुधा जी काकी आहे, म्हणजे ह्या सगळ्या ज्या रणरागिणी आहेत, या शांती मार्गाने, भक्ती मार्गाने आपलं सुख आणि समाधान शोधताना आध्यात्मिक सेवेकडे वळलेल्या आहेत. विज्ञान कितीही मोठं झालं तरी अध्यात्माशिवाय तरुणोपाय नाही हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. ते जागतिक महामारी कोविड रूपानं कोरोना जो आला, कारण आपल्याला न दिसणारा पण आपल्यातून आपले आपुलकीची लोक घेऊन जाणारा कोरोना याने पुन्हा एकदा देवाचा अंश शिल्लक आहे हे सिद्ध केलं. मी या तमाम सगळ्या भक्तांना खूप खूप धन्यवाद देईल की आज सत्यार्थ सोबत त्यांनी आपला वेळ दिला. खास तर आमच्या नागर काकी आणि वसुधा काकींनी आपल्या सुंदर अशा सूर तालमध्ये आपली भक्ती आणि आपल्या भक्तीतून जी प्रेरक शक्ती आहे ती आम्हाला प्रदान केली. आज या सद्गुरूंच्या चरणी ही सेवा, मी सेवा समजेल, ही सेवा गोड करून घ्यावी प्रेक्षकांनीही आणि तुम्ही सुद्धा श्रीपाद वल्लभ श्री स्वामींच्या चरणी कुरवपूरला येऊन एकदा दर्शन घ्या. याची देहा याची डोळा, आम्ही सुद्धा त्याची प्रचिती घेतोय 2 दिवस, आपणही घ्यावी. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी Kuravpur, कर्नाटका.